पंतप्रधान नरेंद्र मोदी अबकी बार 400 पारची भाषा करत असले तरी त्यांना 40 जागा तरी निवडून येणार का हा विषयच आहे. यामुळे भारतीय जनता पक्ष निवडणुकीला किती घाबरलेला आहे ते स्पष्ट होत आहे. कारण एकीकडे 400 पारची भाषा करायची आणि दुसरीकडे प्रादेशिक पक्ष फोडायचे, वेगवेगळ्या पक्षांचे नेते फोडायचे, ज्या नेत्यांवर नुकतेच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी श्वेतपत्रिका काढत आदर्श घोटाळ्याचा उल्लेख करत आरोप केले. पंतप्रधान मोदींनी सिंचन घोटाळ्यात 70,000 कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला, अशा नेत्यांना भाजपा पक्षात समावेश करत आहेत. यावरूनच त्यांचा 400 पारचा नारा पोकळ असल्याची टीका shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhavthackeray यांनी केली आहे. uddhavthackeray 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी नगर जिल्ह्यात आले असून जिल्ह्यातील शिर्डी लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात त्यांच्या जनसंवाद सभा होत आहेत. आज दौऱ्याच्या पहिल्याच दिवशी त्यांनी नेवासा मतदारसंघातील सोनई येथे जनसंवाद सभा घेतली. यावेळी माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख, खासदार संजय राऊत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मिलिंद नार्वेकर, संपर्क प्रमुख आमदार दिलीप शिंदे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे हे उपस्थित होते. Aamhi Newaskar News साठी अभिषेक गाडेकर, नेवासा.
निर्लज्जम सदा सुखी सुद्धा येतील, प्रचार करतील. एक तर खासदार तर इकडे गेलेच आहेत तिकडे पाणी भरायला, पुन्हा उभे त्यांनी राहावंच, त्यांनी उभं राहूनच दाखवावं. नव्हे, मी तर म्हणतोय आपल्या उमेदवारासमोर भाजपा आणि त्यांच्या भ्रष्ट साथीदारांनी उमेदवार उभाच करून दाखवावा, कोणी असेल करून दाखवावा उभा, मग तुम्हाला कळेल की निष्ठावंत कसा पाणी पाजतो तुम्हाला. उगाच तुम्ही ते जे काय त्यांनी श्रेय घेत होते निळवंडे धरण निळवंडे धरण, अरे मेहनत आपली, पण आता त्यांचं पाणी नाही त्यांना पाजायचं, पराभवाचं पाणी त्यांना पाजायचं, पराभवाचं पाणी. कदाचित पंतप्रधान सुद्धा येतील, मेरे भाई और बहनों, निवडणुका आल्यानंतर मेरे प्यारे देशवासियों, सबका साथ, आणि निवडून आल्यानंतर मित्राचा विकास. मग यांना त्यावेळेला शेतकरी नाही दिसत, त्यांना यांना तेव्हा सुटाबुटातल्यांचे मित्र पाहिजे असतात. शेतकरी फक्त आणि फक्त मला निवडून देण्यापुरता मला पाहिजे, नंतर कोण आहेस तू?